उपनगर पोलीस स्टेशनकडे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यात सहपोलीस निरीक्षक शांताराम महाजन, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे, संदेश रघतवान हे रास्त्र रात्र गस्तकरिता नेमणुकीस असताना देवळाली गाव परिसरात रात्री गस्त करीत असताना दरम्यान देवळाली गावाचे कुस्ती मैदानाच्या भिंतीच्या आडोशाला अंधाराचा फायदा घेऊन उपनगर पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील इसम नामे सार्थक अहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्यांचे इतर तीन अनोळखी साथीदार असे दबा धरून बसलेले दिसले. आरोपींना पोलीस आल्याची चाहूल लागल्याने ते तेथून त्यांचे ताब्यातील मोटरसायकलने पळू लागले. त्यावेळी त्यांचेपैकी हार्दिक बेलदार याच्या हातात धारदार शस्त्र व सार्थक अहिरे याच्याकडे गावठी कट्टा सदृश वस्तू, पवन घोलप याच्या हातात दोरी असल्याचे पडताना स्ट्रीट लाईटच्या प्रकाशात आल्याचे दिसले. यावेळी पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला असता त्यांनी अण्णाभाऊ साठे नगर व देवळाली गावच्या गल्लीबोळातून पळ काढला व दिसेनासे झाले. सदर आरोपितांचा शोध घेत असताना रात्री चार वाजताच्या सुमारास सदर जखमी इसम हा बिटको हॉस्पिटल येथे आले असल्याचे हॉस्पिटलकडून समजले व वैद्यकीय अधिकारी बिटको हॉस्पिटलने सार्थक अहिरे याच्या पायाला गोळी लागली असल्याने सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केले. त्यानंतर सार्थक याच्यासोबत असलेले पवन घोलप, समीर सोनवणे यांचा शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना विचारपूस केली करता समजले की ते पोलिसांना पाहून मोटरसायकलवर पळून जात असताना देवळाली गावातून अण्णाभाऊ साठे नगरमार्गे विहितगाव रोडला लागत असताना अण्णाभाऊ साठे नगरसमोरील रोडवर सार्थक गावठी कट्टा पॅन्टच्या खिशातून बाहेर काढत असताना त्याचे चुकीने पॅन्टच्या खिशातच गावठी कट्टा फायर झाला, त्यामुळे त्यास दुखापत झाली. त्यांच्याकडे इतर फरार आरोपितांबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून हार्दिक बेलदार व आबा पवार या दोषांची नावे या दोघांची नावे समजली. सदर घटनेबाबत पोलीस शिपाई पंकज करपे त्यांच्या फिर्यादीवरून रेकॉर्डवरील इसम नामे सार्थक अहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्यांचे इतर तीन मित्र या ठिकाणी पकडण्यात आले.
सव्वीस तारखेला रात्री आमचे डी बीचे कर्मचारी उपनगर परी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपवून ठेवण्याच्या अनुषंगाने राह राहत आहे. तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे व सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं. तर देवळाली गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली. तर त्याच्यामधले सात ते आठ लोक सदर वेळी त्या ठिकाणी होते. त्यामध्ये तीन ते चार लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते. तर सदर लोक कशासाठी आली होती, काय आली होती, त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस क करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असता त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. म्हणजे ज्या वेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने प पोलीस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले. तर नेमके कुठं पळाले, काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो. सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं. तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला ह्या ठिकाणी मिळाली. सदर फायरिंग कुठं झालं होतं, काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली. आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पटवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये, उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती. तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले. मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच व भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस आणि चार पंचवीसच्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातला सार्थक आहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे ही लोकं या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून तीन ते चार आरोपींचा या ठिकाणी शोध सुरू आहे. हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते, त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत. सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता परंतु आमच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न ह्या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे. सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत.